फडणवीस आडनावाचा माणूस आपल्याला कधी आरक्षण देणार का, हे पहिले तुम्ही सगळेजण विचार. त्याच्या आडनावामध्ये खोट आहे.
नितेश राणे सारख्यांच्या वैचारिक मैल्यांची टोपली अगदी आपल्या डोक्यावर आनंदानं वाहणाऱ्या त्या अविचारी निर्बुद्ध दीडदमडीच्या रोजंदारीनं ठेवलेल्या त्या अंधभक्त अनुयायांच्या टोळधाडींनी पूजा मोरे नावाच्या एका तरुणीचा, जिची वैचारिक सुस्पष्टता आणि तिचे प्रखर विचार यांचा दाखला देऊन तिचा राजकीय बळी घेतला. ही गोष्ट जेवढी भाजपासाठी लाजीरवाणी आहे ना, त्यापेक्षा कैक पटीनं या महाराष्ट्रातील नागरिकांसाठी अपमानास्पद अशी गोष्ट आहे. जर प्रत्येक राजकीय नेत्यांचा, जर भाजपामध्ये असलेल्या प्रत्येक राजकीय नेत्यांचा इतिहास काढला तर तो एवढा दुर्गंधीपूर्ण उकिरडा असू शकतो की त्याची कल्पनाही करू शकत नाहीत आपण. मग एकतर या पूजा मोरे यांचा राजकीय आणि जो सामाजिक इतिहास आहे या भाजपला पूर्णपणे माहिती होता ना, का माहिती नव्हता? तिकीट देण्यापूर्वी पूजा मोरेंचा राजकीय सामाजिक सगळा इतिहास या तिकीट देणाऱ्यांना माहीत होता, तर मग त्यांनी तिकीट दिलं, तिथे चूक झाली. आणि जर तिकीट दिल्यानंतर तिकीट माघारी घेणं, उमेदवारी माघारी घ्यायला लावणं हा त्यापेक्षा मूर्खपणा असू शकत नाही. कारण अशा टोळधाडी जर त्यांचं ऐकून सामाजिक जी काही प्रतिक्रिया समाज माध्यमावर उमटल्या म्हणून जर भाजपा अशा पद्धतीनं उमेदवाऱ्या माघारी घेणार असेल तर मग हा नियम फक्त पूजा मोरेंनाच लागू शकतो का? का तो इतर नेत्यांना लागणार नाही? आणि जर तो पूजा मोरेंनाच लागणार असेल आणि इतरांना लागणार नसेल तर याला शुद्ध ढोंग, पानसटपणा किंवा त्या नैतिकतेचं नाटक यापेक्षा वेगळं काय बरं म्हणता येईल? पूजा मोरेंचे जे काही दाखले दिले गेले आहेत की तिकीट किंवा ते उमेदवारी माघारी घेण्याकरिता, की त्या पहलगाममध्ये ज्यावेळी अतिरेकी हल्ला झाला त्यावेळी त्यांनी जमिनीवरची खरी वस्तुस्थिती समाजाला सांगण्याचा प्रयत्न केला, ही त्यांची पहिली चूक आहे. आणि त्यापूर्वीची चूक त्यांची काढली गेली आहे ती म्हणजे मराठा आरक्षणाच्या त्या आंदोलनामध्ये त्या देवेंद्र फडणवीसाच्या संदर्भामध्ये काहीतरी चुकीचं बोलल्या. जर आंदोलनकर्त्याच्या त्या म्हणजे आंदोलनामध्ये ठोकलेली भाषणं जर अशी जर प्रत्येक राजकीय नेत्यांची काढायची जर ठरली तर या राजकीय क्षेत्रामध्ये एकतरी मायका लाल नेता असा शिल्लक राहू शकतो का की ज्यानं कुणावर टीकाच केलेली नसेल अगदी खालच्या पातळीवर?
मग जर हीच गोष्ट नितेश राणेसारखा वैचारिक महिला भाजपामध्ये दुसरा असू शकत नाही आणि त्या महिलेची दुर्गंधी या भाजपाच्या या ट्रोलरला अथवा या अंधभक्तांना अथवा त्या राजकीय नेत्यांना सुद्धा येत नाही, ही किती म्हणजे कशी काय म्हणावं या गोष्टीला? जर नितेश राणेसारखा व्यक्ती जो डायरेक्ट म्हणाला होता की फडणवीस या आडनावामध्येच खोट आहे, या आडनावाचा माणूस तुम्हाला राजकीय किंवा तुमचं जे आरक्षण आहे तो तुम्हाला देऊ शकतो का? ह्या चड्डीवाले किंवा हे संघावाले आम्हाला काय शिकवणार आहेत की आम्ही जे आम्हाला वंदे मातरम म्हणा, भारत माता की जय म्हणायला सांगणार ते कोण आहेत? आम्ही सुद्धा त्यांना सक्ती करणार. आणि ज्यांना जर इथं महाराष्ट्रात राहायचं असेल ना तर त्यांना संयुक्त महाराष्ट्र की जय असा उद्घोष घोषणा त्यांना द्यावीच लागणार आहे. म्हणजे अगदी डंके की चोट पे. म्हणजे नितेश राणेंनी अगदी यांच्या त्या जातीमध्ये खोट काढली होती, वर्णामध्ये खोट काढली होती, तेवढी तरी चूक या पूजा मोरेंनी नक्कीच केलेली नाहीये. मग अक्षरशः ते राम कदम असतील, दरेकर असतील, हे राम कदम तर नागपूर केंद्रीय सत्ता, देवेंद्र फडणवीस ढोंग करतात, देवेंद्र फडणवीस यांना फक्त भ्रष्टाचार विरोधकांचा दिसतो. म्हणजे आज घडीला हे दरेकर असतील, राम कदम असतील, ही आणि हे नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, हे एका काळचे या देवेंद्र फडणवीसांचं राजकीय वस्त्रहरण करणारे. त्यांच्या संदर्भात हा नियम जर लागू होत नसेल तर मग भाजपचं हे ढोंग, ही राजकीय नैतिकता केवळ पूजा मोरे या तरुणीजवळच कशी काय अडली बरं? आणि तिचाच का बरं राजकीय बळी घेतला गेला? मग जर इतरांना न्याय लागणार, म्हणजे जी गोष्ट पूजा मोरेंना लागते ती इतरांना लागत नसेल तर हे भाजप नैतिकतेचं नाटक कसं बरं करतं? काय म्हणाले होते नितेश राणे, आठवून पहा एकदा. अंगावर अगदी असे काटे येतील त्यांना ते येणार नाहीत, कारण त्यांच्या संवेदनाच हरून बसल्या त्या अंधभक्तांच्या. कारण इतका लाळघोटेपणा, इतका पानसटपणा, इतकं नैतिकतेचं ढोंग करणारा आज मितीला दुसरा पक्षच महाराष्ट्रामध्ये नाही असं दिसून येत आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.